नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रविवार मोठी gurupornima आहे. त्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आंब्याच्या 11 पानाचा आपल्याला प्रभावी असा उपाय करायचा आहे. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तुम्ही कसं तुमचं आयुष्य बदललं हे देखील समजणार नाही. कितीही कठीण इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. या गुरुपौर्णिमेला खूप सारं महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील gurupornima आहे. या गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो. गुरूंना प्रसन्न करण्यासाठी काही ना काही करत असतो. तर आपण या दिवशी काही उपाय देखील करायचे आहेत. ते आपल्या आयुष्यामध्ये काही संकट असतील ते दूर करणार आहेत. तर आपण कोणते उपाय आहेत ते पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला देखील विसरू नका. चला पाहूयात कोणते उपाय आहेत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे ते आधी आपण पाहूया. तर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वामींना गुरु मानलेला आहे. तर आपण आपल्या गुरुची सेवा करायची आहे. या दिवशी तुम्ही गुरुचरित्रामधील 14वा किंवा 18वा किंवा 15वा अध्याय तुम्ही पठण करू शकता किंवा 9वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे सारा अमृत असेल तर तुम्ही सारा अमृतामधील तुम्ही पूर्ण अध्याय वाचू शकता, 21 अध्याय, किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही 11 माळी जप करू शकता किंवा तारक मंत्र देखील तुम्ही या दिवशी बोलू शकता. पण आपण गुरुलाही भेट म्हणून आपण द्यायची आहे, भेट म्हणून त्यांची सेवा करायची आहे. त्याच्यानंतर आपण गुरुला काही प्रसाद म्हणून नैवेद्य ठेवायचा आहे. तर या दिवशी तुम्ही स्वामींना चाफ्याची फुलं खूप प्रिय आहे, तर तुम्ही या दिवशी चाफ्याची फुलं तुम्हाला भेटली तर तुम्ही नक्की स्वामींना अर्पण करा. किंवा जर तुम्हाला दुसरी फुलं भेटली ती देखील तुम्ही पिवळी फुलं भेटली ती देखील अर्पण केली तरी चालणार आहे. त्याच्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही घेवड्याची शेंग स्वामींना खूप प्रिय आहे, घेवड्याची शेंग आणि पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा प्रसाद म्हणून काही गोड तुम्ही करू शकता. शक्य असेल तेवढं तुम्ही या दिवशी सेवा करायची आहेत आपल्या गुरूंच्या, जेणेकरून आपले गुरु आपल्यावरती कायम प्रसन्न राहतील. असे म्हणतात, देव कोपला तर आपले गुरु त्यातून मार्ग काढतील आणि आपल्याला वाचवतील, पण जर गुरु कोपला तर देव देखील वाचवू शकत नाही असे गुरुचरित्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला गुरुची जेवढी होईल तितकी सेवा करायची आहे. गुरु कोपणार नाही हे देखील काळजी घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आता आपण पाहूया कोणते प्रभावी उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहे. तर तुम्हाला आंब्याची 11च पानं घ्यायची आहेत. 11 पानं घेतल्यानंतर स्वच्छ पानं घ्यायची आहेत, तुटलेली किंवा किडलेली पानं घ्यायची नाही. त्याच्यानंतर पाण्याने ही पानं स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि स्वच्छ केल्यानंतर हळदी आणि कुंकू याने तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. प्रत्येक पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. या पानावरती स्वास्तिक काढत असताना तुम्हाला 4 बिंदू स्वास्तिकमध्ये असले पाहिजेत आणि साईडच्या 2-2 रेषा असले पाहिजेत, कारण ज्यावेळेस तुम्ही बिंदू आणि साईडच्या रेषा नाही काढणार तर तुमचं स्वास्तिक अपूर्ण राहणार आणि कुठलीही तुम्ही सेवा करताय किंवा उपाय करताय ते तुमचं सफल होणार नाही किंवा तुमचं उपायाचं काही महत्त्व राहणार. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण स्वास्तिक हे काढतोच. त्याच्यामुळे तुम्हाला आंब्याच्या पानावरती 11 पानावरती स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक काढल्यानंतर तुम्ही काही कुमकुम असेल किंवा अक्षदा असतील ती व्हायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला पांढरा किंवा लाल धागा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लाल धागा नसेल तर तुम्ही कुंकुवाने त्याला लाल करायचं आहे, पण लाल धागाच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही तोरण करायचं आहे 11 पानांचं आणि तुमच्या मुख्य द्वार आहे त्या द्वाराला तुम्ही बांधायचं आहे, म्हणजेच मुख्य दरवाजाला तुम्ही तोरण बांधायचं आहे. हे तोरण बांधल्यानंतर तुमच्या घरामध्ये काही वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे ते पूर्ण नष्ट होणार आहे आणि तुमचे सोन्याचे दिवस येणार आहे. तुमच्या घरामध्ये इडापिडा आहे किंवा काही विघ्न आहे, तुमचं मूल ऐकत नाही, आलेला पैसा राहत नाही, तर हे सर्व व्यवस्थित होणार आहे. आयुर्वेदामध्ये आणि शास्त्रामध्ये आंब्याच्या झाडाला किंवा आंब्याच्या पानाला देखील खूप सारं महत्त्व आहे. तुम्ही म्हणून या दिवशी आंब्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. ह्याच्यानंतर तुम्ही 2 दिवसांनी ह्या आंब्याची तोरण जे आहे आंब्याचं ते सुकल्यानंतर तुम्ही काढून टाकायचं आहे. जर तुम्ही नाही काढलं तर त्याच्यामध्ये आणखी नकारात्मकता येते, वाईट शक्ती येते. त्याच्यामुळे तुम्ही कोणतंही तोरण असो तुम्ही 2 दिवसानंतर ते काढून टाकायचं आहे. सुकल्यानंतर ते दरवाजाला अजिबात ठेवायचं नाही. त्याच्यानंतर तुमचं कुठलंही काम होत नाही, तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही, तुमच्या व्यवसायामध्ये आर्थिक अडचणी आहेत, कुठल्याही संकटाला सतत तोंड द्यावं लागतं, अचानक संकट येत असतात, तर तुम्हाला आंब्याची 11 पानं घ्यायची आहेत, तुटलेली किंवा किडलेली नसावी. आंब्याची पानं घेतल्यानंतर स्वच्छ तुम्हाला साफ करायचे आहेत, धुवायचे आहेत.
त्याच्यानंतर तुम्हाला मध आहे, मधामध्ये तुम्हाला ही पानं बुडवायची आहेत किंवा प्रत्येक पानाला थोडा थोडा तुम्हाला मध लावायचा आहे. मध लावल्याच्या नंतर ही पानं जी आहेत तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. शिवपिंडीवरती तुम्हाला देवी कामाक्षी सुंदरी तिथंच तुम्हाला हे अर्पण करायची आहेत. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये काही वाईट शक्ती आहे किंवा तुमच्यात काही आर्थिक अडचणी आहेत ती या उपायाने दूर होणार आहेत. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही अनेक संकटांना सामोरे जात आहात किंवा कर्जाचा डोंगर आहे ती संपत नाही, अशा वेळी तुम्ही आंब्याचं झाड आहे, या झाडाला आंब्याच्या मुळे आहेत त्या मुळांना तुम्हाला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर तुम्हाला आंब्याच्या झाडाला हात लावून तुम्ही मनातली इच्छा सांगायची आहे की माझं असं असं काम आहे किंवा माझ्या जीवनामध्ये खूप सारे अडचणी आहेत ते दूर व्हाव्या म्हणून तुम्हाला आंब्याच्या झाडाला पाणी घालून तुमची इच्छा बोलायची आहे. अशा प्रकारे तुम्ही काही उपाय करायचे आहेत गुरुपौर्णिमे दिवशी, ती आपल्या गुरूंना देखील प्रसन्न करतील आणि आपल्या आयुष्यातील अडचणी देखील दूर करतील. व्हिडिओ आवडला लाईक देखील करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. जर तुमच्या उपयोगीचा व्हिडिओ असेल आणि तुमच्या प्रियजनांना काही गरज असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. आजची झालेली एवढी सेवा मी स्वामीच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.